श्री सिद्धनाथ विद्यालय तिसंगी हायस्कूलच्या दहावीच्या विद्यार्थ्यांचे घवघवीत यश. तिसंगी, तालुका कवठे महांकाळ येथील श्री सिद्धनाथ हायस्कूलच्या माध्यमिक शालांत परीक्षेचा निकाल शंभर टक्के लागला असून सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन होत आहे. नुकत्याच जाहीर झालेल्या माध्यमिक शालांत परीक्षेत श्री सिद्धनाथ हायस्कूल तिसंगीचा इयत्ता दहावी परीक्षेचा निकाल शंभर टक्के लागला आहे. गायत्री दीपक शिंदे सत्त्याण्णव पॉईंट चार शून्य टक्के गुण मिळवत कुची केंद्रात प्रथम तर कवठे महांकाळ तालुक्यात द्वितीय क्रमांक पटकावला आहे. श्री सिद्धनाथ हायस्कूलचे प्रथम तीन यशस्वी विद्यार्थी अनुक्रमे गायत्री दीपक शिंदे सत्त्याण्णव पॉईंट चार टक्के प्रथम, ओम संजय शिंदे शहाण्णव पॉईंट चार टक्के द्वितीय, तनुजा शकील मुलानी नव्वद पॉईंट चार टक्के तृतीय, राजवर्धन जनार्दन पाटील नव्वद टक्के. याशिवाय याही विद्यार्थ्यांनी गायत्री शिंदे सत्त्याण्णव पॉईंट चार शून्य टक्के, ओम शिंदे शहाण्णव पॉईंट चार टक्के, तनुजा मुलानी नव्वद पॉईंट चार शून्य टक्के, राजवर्धन पाटील नव्वद टक्के, मृणाल साळुंखे अठ्ठ्याऐंशी पॉईंट सहा टक्के, अथर्व कदम अठ्ठ्याऐंशी टक्के, श्रेया भोसले सत्याऐंशी पॉईंट आठ टक्के, प्रज्वल सूर्यवंशी सत्याऐंशी पॉईंट आठ टक्के, सुमित काशीद सत्याऐंशी पॉईंट चार टक्के, प्रज्ञा पवार सत्याऐंशी पॉईंट दोन टक्के, गीतांजली पाटील सत्याऐंशी पॉईंट दोन टक्के, सुजल शिंदे पंचे पंच्याऐंशी पॉईंट चार टक्के, अनुष्का शिंदे त्र्याऐंशी पॉईंट आठ टक्के, श्रेया शिंदे एक्क्याऐंशी टक्के, आकांक्षा फडतारे ऐंशी पॉईंट दोन टक्के. ऐंशी टक्केच्या वरती गुण संपादन करून या दहा विद्यार्थ्यांनी यश संपादन केलंय. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक व सर्व शिक्षकांचं मार्गदर्शन व प्रोत्साहन लाभलंय. संस्थेतर्फे सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.